नाही आता.
इथून पुढं मराठी माणसाला काय बोलणार, तुला नागडा करून मारणार आणि धंदा बंद करून टाकणार.
मनसेनं मराठी माणसाचा अपमान करणाऱ्या परप्रांतीयाच्या कानाखाली आवाज काढत अद्दल घडवली. कल्याणमधील महाराष्ट्र सैनिकांनी इडली हॉटेल चालकाला चांगलाच चोप दिलाय. महाराष्ट्रात राहून व्यवसाय करूनही मराठी माणसांनाच हा हॉटेल चालक धमकावत होता. हा परप्रांतीय इडली हॉटेल चालक मराठी माणसाबद्दल अश्लील भाषा वापरत होता. त्याची ऑडिओ क्लिपसुद्धा व्हायरल झाली होती.
के लेगा क्या कान पट्टी में बजाया मालूम है? हम लोग मराठी लोग को इधर मार मार के लाल कर देते. हाँ.
अखेर मनसेचे अंकुश राजपूत आणि महाराष्ट्र सैनिकांनी ऑडिओ क्लिपवरून इडली हॉटेल चालकाला शोधून काढलं आणि माफी मागण्यास भाग पाडलं.
राजसाहेब ठाकरे यांच्या प्रमाणे मी मराठी माणसाचं माफी मागतोय.
हा इडली सांबार विकणारा अण्णा आमचा कुठल्या परप्रांतीयाला विरोध नाहीये, कुठल्या अमराठी भाषिकाला आमचा विरोध नाहीये. सन्माननीय राज साहेबांचं देखील सांगणं आहे की जो इथे राहतो, मराठी भाषा बोलतो, मराठी अस्मितेला जपतो, त्याचा कधीही आदर करा. पण हा इथे राहतो, इथे धंदा करतो आणि एका व्यक्तीसोबत बोलताना याची ऑडिओ क्लिप आमच्याकडे आली की मराठी आदमी को हम होने तक मारेंगे. अशा चुकीच्या वक्तव्याचा याला चांगला जो तो समज दिलेला आहे. आम्ही इथून पुढे अशा हरामखोर लोकांनी जर चुकीच्या पद्धतीने मराठी भाषेबद्दल आणि मराठी माणसाबद्दल काही बोलणं केलं तर ह्याला त्याची अवकात दाखवून जे एवढं सांगेन.
देशात कुठेही राहण्याचा, व्यवसाय करण्याचा अधिकार संविधानानं दिलाय, पण ज्या राज्यात राहून पोट भरतो तिथल्या स्थानिकांबद्दल ही अशी भाषा वापरली तर raj Thackeray ंच्या शब्दानुसार कानाखाली पडणारच. कल्याणमधील महाराष्ट्र सैनिकांनी तेच दाखवून दिलं.
प्रमाणे मी माफी मागतोय. चुकी झाली माझ्याकडे. नाही आता.
इथून पुढं मराठी माणसाला काय बोलणार, तुला नागडा करून मारणार आणि धंदा बंद करून टाकणार.
कल्याणहून मिथिलेश गुप्तासह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.